असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाही, संजय राऊत. राज्यात एक नकली शिवसेना, एक राष्ट्रवादी आणि अर्धी उरलेली काँग्रेस आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं होतं. यावर राजकीय वर्तुळातून आता प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राऊत म्हणाले की त्यांनी जे विधान केलं ते आधी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाहीत. तसेच संजय राऊत पुढे म्हणाले की याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत ते तुम्ही म्हणत आहात त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवर अनेकदा आलेला आहात. तेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतःला आला होता आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी, तेव्हा ही शिवसेना असली होती. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत, असं राऊत म्हणाले.
त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहीत असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाहीत. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः लावतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती. आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय, हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत. बाकी अमित शहानी जे डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून ajitpawar आणि शिंदे यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.